आज अ, संध्याकाळी सहा ते साडेसहा वाजता या दरम्यान छत्रपती sambhajinagar शहरामध्ये खूप मोठा वारा या ठिकाणी सुटलं होतं आणि या वाऱ्यामध्ये अ, छत्रपती sambhajinagar शहरामध्ये दोन घटना घडली. एक भगतसिंग नगर येथे एक झाड कोसळून एक अ, महिलेचा खूप अ, गंभीर स्वरूपाची त्या ठिकाणी अ, हॉस्पिटलमध्ये उपचार घेते आणि सिद्धार्थ गार्डन येथे आमच्या जे प्रवेशद्वारामध्ये ते वरचा भाग अ, कोसळून त्या ठिकाणी अ, दोन लोकांची मृत्यू झाली आणि दोन लोक त्या ठिकाणी जखमी आहेत. अ, या संदर्भात अ, माहिती अशी आहे. आणि अ, हे बी ओ टी बिल्डिंग होती आणि बी ओ टी बिल्डिंग अ, त्या ठिकाणी मेंटेनन्स आणि हे सर्व करण्याची जिम्मेदारी त्या ठिकाणी बी ओ टी ऑपरेटर त्यांचं होतं आणि अ, त्यांनी वारंवार मेंटेन करणे हे अ, हे बघण्याचं काम त्याच्याकडे होतं. परंतु अ, दुर्दैवाने त्यांनी काम नाही केल्यामुळे आज दोन लोकांचा अ, मृत्यू गमावा लागला आणि त्यामुळे आम्ही त्यांच्या परिवाराबद्दल अ, आम्ही दिलगिरी व्यक्त करतो. परंतु त्या या सर्व जबाबदारी अ, जे आहेत ते कंत्राटदार त्यांच्याविरुद्ध आम्ही अ, गुन्हा दाखल करण्यात अ, येणार आहेत. आमच्या संबंधित अधिकाऱ्यांना सूचना करण्यात आलेल्या आहेत. अजून कसे कुठे कुठे जे लूज स्ट्रक्चर्स आहे ते पडू शकतात खूप मोठा वाऱ्याने, कारण रेग्युलर मेंटेनन्सचे बिल्डिंगचे जे काम आहे ते कंत्राटदारांच्याकडे होतं आणि काही अपूर्ण पण काम होते, त्यांनी करणे अपेक्षित होतं, परंतु हा काम नाही केल्यामुळे हा घटना घडल्याचा आम्हाला प्रथमदर्शनी निदर्शनात येतं आणि त्याचं सखोल इंटरनल ऑडिट एन्क्वायरीसुद्धा आम्ही करू आणि या संदर्भात एक विशेष समिती नेमून अजून कसे कुठे कुठे असे बिल्डिंग्स आहेत, सर्व बी ओ टीज सर्व बिल्डिंग्स असेल, इतर बिल्डिंग्स, या सर्व संदर्भात माहिती घेण्यात येणार. आणि दोन लोकांचे मृत्यू झाले, माननीय पालकमंत्र्यांच्या केल्यानंतर दोन परिवारांचा ज्यांचे मृत्यू झालेले आहेत पाच लाख रुपये अ, महानगरपालिकामार्फत त्यांचं अ, आम्ही अ, त्यांच्या मृत्यूच्या परिवाराला त्यांना महापालिकेवतीने देण्यात येणार आहे. आणि पुढील सात दिवस अ, महानगरपालिकेचे जे अ, सिद्धार्थ उद्यान आहे बंद करून सर्व पद्धतीने ऑडिट केल्यानंतरच पुढील अ, त्या ठिकाणी लोकांचा प्रवेश दिले जाणार आहे. परंतु हा दुर्दैवी घटना आहे आणि त्याबद्दल महानगरपालिका खेद व्यक्त करते.
काही.
महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांकडून जी तक्रार देण्यात येईल त्याच्यामध्ये गुन्हा दाखल करून पुढील जी कायदेशीर कारवाई आहे ते संबंधित ठेकेदारांच्या विरुद्ध पोलीस विभागाकडून करण्यात येईल.